एकात्मिक बाल विकास सेवा योजना व ब्रिटानिया न्युट्रिशन फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिन साजरा. आठ मार्चला अहमदनगर जिल्ह्यातील केळुंगण, तालुका अकोले येथे विविध कार्यक्रम. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प राजूर व ब्रिटानिया न्यूट्रिशन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामपंचायत केळुंगण, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त महिला सन्मान आणि विविध गुणदर्शक सांस्कृतिक कार्यक्रम आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी अकोले तालुक्यातील केळुंगण येथे जागतिक महिला दिन मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व महिला उपस्थित होत्या. व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवरांनी महिला दिनानिमित्त मनोगत व्यक्त केले. तसेच बालगोपालांनी विविध कला दाखवली. भंडारदरा बीटच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी पोषण आहारावरील मंगळागौर सादर केली. या कार्यक्रमामध्ये आकर्षणाची गोष्ट म्हणजे महिला सुरक्षा काळाची गरज हे पथनाट्य भंडारदरा बीटच्या अंगणवाडी सेविकांनी व मदतनीस यांनी सादर केले. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम मनोरंजनसाठी नसून महिलांना शूर, धीट व सक्षम बनवण्यासाठी, स्वतःच्या सुरक्षिततेसाठी मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमासाठी अकोले तालुक्याचे आमदार माननीय किरणजी लहामटे यांच्या सौभाग्यवती पुष्पाताई लहामटे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती दर्शवली. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प राजूरच्या C D P O Gawari madam, पर्यवेक्षिका Gode madam, Shelke madam, Lembe madam, Dhande madam, Bhangare madam, माध्यमिक विद्यालय गुहिरेचे मुख्याध्यापक वाजे सर, बचत गटाचे कोळी सर, ब्रिटानिया न्यूट्रिशन फाउंडेशनचे संदीप भांगरे, सोमनाथ पंडित, केळुंगणच्या अंगणवाडी सेविका लीलाबाई गायकर, निर्मला मांगे, नंदा मस्से, संगीता गंभीरे, कल्पना देशमुख व मदतनीस यांनी कार्यक्रमाच्या जबाबदारी पार पाडली. केळुंगण ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामस्थ आदी उपस्थित होते.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प राजूर, ब्रिटिया फाउंडेशन कं कंपनी तसेच ग्रामपंचायत केळुंगण यांच्या संयुक्त विद्यमाने केळुंगण या गावामध्ये आठ मार्च जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. या कार्यक्रमास महिला उपस्थित होतात, त्यांना प्रबोधन करण्यात आले. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमही घेण्यात आले. पोषण माहवर गीत सादर केले. कुपोषण एक नाटिका सादर करण्यात आली. त्याचप्रमाणे या कार्यक्रमास आपल्या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे ह्याही कार्यक्रमास येऊन त्यांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. या प्रत्येक नारीला, तिच्या कर्तृत्वाला, तिच्या सन्मानाला, तिच्या नेतृत्वाला, तिच्या प्रेमाला माझा सलाम.
विकास सेवा योजना प्रकल्प राजूर अंतर्गत खूप जागतिक महिला दिनानिमित्त खूप सुंदर असे कार्यक्रम घेतले त्यांनी, सांस्कृतिक कार्यक्रम घेतले. आणि त्याच्यात एक आकर्षणाची बाब अशी आहे की त्यांनी पोषण आहाराविषयी एक मंगळागौर सादर केलं, साज त्याच्यानंतर पथनाट्य केलं की काळाच्या गरजानुसार महिला सक्षमीकरण कशी, म्हणजे महिला कशी सक्षमीकरण झाली पाहिजे किंवा जो महिलांना आता ह्या याच्यामध्ये त्रास होतो किंवा बसमध्ये ज्यांनी आता ते सादरीकरण केलं,
महिला काळाची सुरक्षा.
महिला काळाची सुरक्षा, यामध्ये त्यांनी जे सादरीकरण ते खूप सुंदर असं केलं, एवढं सांगते. आणि सर्वांना, माझ्या तालुक्यातील सर्व महिलांना व महाराष्ट्रातील सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी अहमदनगर, भाऊसाहेब गामणे, अहमदनगर.